जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. गडचिरोली जिल्हा पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार चोवीस पंचवीस दिनांक वीस एक दोन हजार सव्वीसपासून ते अकरा दोन दोन हजार सव्वीसपर्यंत बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांची माहिती ही पुढीलप्रमाणे देण्यात आलेली आहे मित्रांनो. मग ज्यांनी कुणी गडचिरोलीला फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे की पहिले जे तीन दिवस आहेत ते चालक पोलीस शिपाई पदाची जी शारीरिक चाचणी ही त्या पहिल्या तीन दिवसामध्ये होणार आहे. सविस्तर मी दिलेला आहे व्हिडिओ, तुम्ही पॉज करून बघू शकता. याच्यामध्ये पहिला पहिल्या दिवशी आठशे, दुसऱ्या दिवशी बाराशे आणि तिसऱ्या दिवशी बाराशे शहाण्णव अशा प्रकारचे त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि ही जी क कवायत मैदान आहे, म्हणजे जे क gadachiroli police मुख्यालयाचं कवायत मैदान ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये चालक पोलीस शिपाई जे पद आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला तीनशे एक पुरुष व चारशे नव्याण्णव महिला उमेदवार यांना पहिल्या दिवशी बोलवण्यात येणार आहे आणि बाकी राहिलेल्या दोन दिवसामध्ये पुरुष उमेदवारांना ते बोलवणार आहेत. आणि त्याच्यानंतर तेवीस तारखेपासून मित्रांनो आपली जनरल भरती प्रक्रिया असणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्व उमेदवार जे पुरुष उमेदवार आहेत अशा पुरुष उमेदवारांना त्यांनी त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. महिला उमेदवार जे आहेत, महिला उमेदवारांची police bharti प्रक्रिया म्हणजे जनरलसाठी ही असणार आहे सहा तारखेपासून. सहा कोणती तर फेब्रुवारी महिन्याच्या सहा तारखेपासून महिला उमेदवारांसाठी ते बोलवणार आहेत. सहा, सात, नऊ, दहा, अकरा असे चार ते पाच पाच दिवस टोटल महिला उमेदवारांना त्या ठिकाणी फिजिकल चाचणी देण्यासाठी ते बोलवण्यात आहे येणार आहेत. म्हणजे बघा मित्रांनो की टोटल वीस तारखेपासून ते अकरा फेब्रुवारीपर्यंत ही भरती प्रक्रिया असणार आहे आणि पहिले तीन दिवस आहेत ते फक्त चालक पदासाठी असणार आहेत आणि बाकीचे सर्व दिवस आहेत ते जनरल पदासाठी असणार आहेत. महत्त्वाची update आहे मित्रांनो ही. सदर ही जी माहिती आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मी टाकत आहे. आपल्या पोस्ट कम्युनिटीमध्ये एकदा जाऊन तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला हवं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोडसुद्धा मारून घेऊ शकता. अशाच update साठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला चालू भरतीमध्ये येणाऱ्या सर्व update आपल्या या चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो.